फक्त महिलांसाठी अतिशय उपयुक्त आरोग्य टिप्स. 1. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी डाळिंबाच्या रसात थोडे सैंधव मीठ आणि थोडीशी मिरी पावडर टाकून प्यायल्याने लोहाची कमतरता भरून निघते. 2. पांढरे केस काळे होण्यासाठी 1 कप आवळा पावडर घ्या. लोखंडी भांड्यामध्ये रंग येईपर्यंत भाजा. नंतर अर्धा लिटर खोबरेल तेलामध्ये मिक्स करून 20 मिनिटे मंद आचेवर गरम करा. या तेलाने आठवड्यातून दोनदा केसांची मालिश करा. केस हळूहळू काळे होऊ लागतील. 3. रोज एक सफरचंद खाल्ल्याने पोटात भर राहते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. सफरचंदमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आढळते. 4. रोज सकाळी हिरव्या गवतावर चप्पल न घालता चालल्याने दृष्टी चांगली सुधारते. 5. सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. 6. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. 7. महिलांनी मॅगीचे सतत सेवन केल्यास मॅगीमध्ये आढळणाऱ्या सिसे नावाच्या घटकामुळे त्यांची प्रजनन क्षमता हळूहळू कमी कमी व्हायला लागते. 8. ज्या महिलांना उष्णतेचा खूप त्रास होतो त्यांनी एक ग्लास पाण्यात 1 चमचा सब्जा टाकून 10 मिनिटे ठेवा आणि मग तो प्या, त्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो. 9. ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी असेल त्यांनी मेथीच्या भाजीत ओवा आणि जिरे घालून सकाळी आणि रात्री तीच भाजी खावी. 10. ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. 11. ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या ठिकाणी खाज येत असेल त्या जागी खोबरेल तेल लावा, लगेच फरक पडेल. 12. ज्या महिलांना वजन कमी करायचे आहे आणि व्यायाम करायला वेळ भेटत नाही त्या महिलांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी पिण्याची सवय लावावी. 13. गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. 14. खूप वेळ मोबाईल आणि टीव्ही पाहणे बंद करा, त्यामुळे मानेचे आणि पाठीचे दुखणे वाढते, त्याचबरोबर डोळे देखील कमजोर होतात. रात्री झोपण्याच्या किमान 1 तास आधी मोबाईल दूर ठेवा. 15. ज्या स्त्रिया जेवणात भात न खाता रोज भाकरी खातात त्यांच्या पोटाची चरबी वाढत नाही. 16. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तीळ खावे, त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. 17. ज्या स्त्रियांचे केस खूप गळत आहेत त्यांनी खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ते तेल केसांवर लावावे. 18. जास्त आळस आजारांना निमंत्रण देतो, त्यामुळे सतत क्रियाशील राहा. 19. महिलांच्या मासिक पाळीत खूप पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्या, आराम मिळेल. 20. ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. 21. रात्री झोप येत नसल्यास दुधात जायफळ पूड घालून प्यावे, लगेच झोप लागते. 22. जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधात बडीशेप मिसळून पिते ती स्त्री नेहमी तरुण दिसते.
23. रोज रात्री नाभीत बदामाचे तेल घातल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसांचे आरोग्य सुधारते. 24. गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. 25. ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्यांच्या पोटाची चरबी जास्त वाढते. 26. ज्या स्त्रिया हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होत नाही. 27. ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा भोवळ घालतात त्यांचे पाय दुखत नाहीत. 28. कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून प्यावे, सुरकुत्या येणार नाहीत. 29. ज्या महिला आहारात मेथीचे सेवन जास्त करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. 30. जर कधी थकवा जाणवत असेल तर गूळ खा, त्यामुळे लगेचच एनर्जी मिळते. 31. ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर केस बांधून ठेवतात त्यामुळे त्यांचे केस गळतात. 32. तोंडाने श्वास घेऊ नये, त्यामुळे आयुष्य कमी होते. 33. ज्या महिलांना पिरियड्स वेळेत येत नाहीत त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. 34. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी रोज पपई खावी. 35. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना एलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. 36. ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि प्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात सुखशांती नांदते. वरील दिलेल्या टिप्स तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.